एक्सपिरियन्स. मिस अर्चनाजी, तुम्ही इथे आलात तर तुम्हाला काय काय त्रास होत होता आणि आता काय अनुभव काय आला तुम्हाला या औषधांचा?
अगोदर पोटामध्ये खूप दुखायचं आणि पायामध्ये दुखायचं आणि गॅसचा प्रॉब्लेम होता आणि बरेचसे प्रॉब्लेम होते. ते मॅडमकडे आल्यानंतर खूप बरं वाटलं. सगळं केस गळणं वगैरे सगळं थांबलं मॅडमला भेटल्यानंतर.
अजून तर डोक्यात विचार खूप पडायचे, मग त्याच्यासाठी आपण काय सांगितलं होतं?
हा, टेन्शन खूप यायचं, टेन्शन पण कमी झालं.
हो. मग त्याला एक साधा घरगुती उपाय सांगितला होता जो तुम्ही मला वाटतं केला पण, बरोबर?
हा, हो.
गाईचं तूप अर्धा चमचा आणि जायफळ पावडर 1 चिमूट सोबत कोमट करायचं आणि नाकात किती थेंब टाकायचे?
हा हा. हम्म. हा, 2 थेंब टाकायचे.
हा, 2 थेंब या साईडला, 2 थेंब या साईडला रोज टाकायचं.
हम्म. हम्म.
याच्याने बऱ्यापैकी डोकं शांत व्हायला लागतं आणि मग तुम्ही थोडे एफर्ट्स घेऊ शकता स्वतःकडे. मग त्याच्यासोबत अजून काय गोळ्या असतील किंवा अजून काय होम रेमेडीज असतील ते तर शेअर केले जातात as per the patient requirement. तुम्ही डाएटमध्ये काय काय केलं?
ज्वारीची भाकरी चालू केली आणि पाव पोळी सगळं बंद केलं आणि बाकी.
टोटल महाराष्ट्रीयन डाएट फॉलो केलाय, भाकरी, भाजी, वरण भात, सिम्पल एकदम, बरोबर?
हम्म. हम्म. हो.
आता तुम्हाला काय वाटतं, तुमच्या बायकोमध्ये काय काय फरक वाटला तुम्हाला?
काय नाही. खूप फरक वाटला. पहिले खूप चिडचिड व्हायची तिची आणि टेन्शन खूप यायचं तिला. तर खूप चेंज आला तिला. पोटात खूप दुखायचं तिच्या पहिले. आता फार फरक पडला तिला.
बरोबर.
हो.
मी एक कुठली गोळी दिली होती का हॅपी वाईफ फॉर्म्युला म्हणून? काय नाही दिली.
नाही.
यात हॅपी वाईफ फॉर्म्युला काम नाही येत. यात तुमच्या हॉर्मोनल इम्बॅलन्सेस वरती काम करावं लागतं, तुमच्या एनर्जी लेवल्स वरती काम करावं लागतं. त्याच्याने मग तुमच्या बॉडीमध्ये इम्प्रुव्हमेंट होऊन मग तुम्ही प्रसन्न राहता, बरोबर?
हो.
तर आता पुढच्या वेळेस सांगू नका मला की मला माझी रागीट बायको परत पाहिजे म्हणून, असं नाही होणार.
नाही.
ओके, तर तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.